रितेश देशमुख यांचे अपकमिंग प्रोजेक्ट जे आहेत रिलीज झालेले आहेत. एक म्हणजे की काकुदा मूवी देखील आणि त्यासोबतच पिल नावाचा मुल मूवी देखील जे आहे ते रिलीज झालेला आहे. तर या मूवीच्या प्रमोशन दरम्यानच एका इंटरव्ह्यूवरने त्यांना प्रश्न विचारला होता की पापराजी जे असतात, पापराजी कोण, तर जे जे ॲक्टर आहेत, ॲक्ट्रेसेस जे आहेत त्यांचे फोटो काढतात, काढणारे जे व्यक्ती आहेत त्यांना पापराजी असं म्हणतात. तर ते जेव्हा रितेश देशमुख आणि जेनेलिया यांच्या मुलांसमोर जातात, त्यांचे मुलं जे आहेत नेहमी हात का जोडतात, हा प्रश्न त्यांना विचारला होता. तर त्यांनी उत्तरही तसं दिलेलं आहे की बघा, बाकीचे जर तुम्ही बघितले असतील जे ॲक्टर्स आहेत त्यांचे मुलं मुली जे आहेत खूप पोज देतात की म्हणजे एखादं कोणी आलं पापराजी यांनी त्यांच्याकडे बघितलं तर आले समजा, तर त्यांना एक पोज देतात, फोटो काढतात चांगल्या प्रकारे. परंतु रितेश देशमुख आणि जेनेलिया यांचे मुलं जे आहेत ते तसं करत नाहीत. तर रितेश देशमुख यांनी उत्तर देताना असं म्हटलंय की पापराजी जे आहेत त्यांना असं वाटतं की हे दोघं जे आहेत खूप वर्षापासून ॲक्टिंग करायला करत आलेले आहेत, अभिनय करत आलेले आहेत, त्यामुळे त्यांचे ते फोटो जे आहेत क्लिक करतात, कारण की तेवढ्या प्रकारचे फेमस झालेले आहेत आणि तेवढ्या प्रकारचे चांगले ते ॲक्टर्स आहेत. परंतु आजवर त्यांची मुलं जे आहेत त्यांनी तशा प्रकारचं काहीच काम जे आहे ते केलेलं नाही. पण तुम्ही जर आजवर असं काही केलेलंही नसेल तर त्यामुळे तुमचे फोटो क्ला क्लिक करावेत, तरीही ते तुमचे फोटो क्लिक करतात. त्यामुळं त्यांनी एक अभिवादन करण्यासाठी पापराजींना एक नमस्कार करण्यासाठी जे आहे तशा प्रकारचे हात जोडतात, असं त्यांनी उत्तर जे आहे ते दिलेलं आहे. सिम्पली याचा आन्सर आहे की सिम्पली जे ॲक्टर आहेत, ॲक्टर ॲक्ट्रेसेस असतील किंवा रितेश देशमुख असतील, जेनेलिया असतील, त्यांनी चांगल्या प्रकारचा अभिनय केलेला आहे, त्यामुळे पापराजी त्यांचे फोटो काढतात. परंतु त्यांच्या मुलांनी तसं काहीच केलेलं नाही, त्यामुळं ते जे आहे सिम्पली त्यां पापराजींना एक अभिवादन म्हणून, एक नमस्कार म्हणून हात जे आहेत ते जोडतात. तर असं उत्तर जे आहे जेने सॉरी रितेश देशमुख यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये जे आहे ते दिलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.